नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आता दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे आणि येत्या वीस ऑक्टोबरला दिवाळी आहे आणि साधना क्षेत्रातील साधकांना किंवा तंत्रमंत्र क्षेत्रात रुची ठेवणाऱ्या लोकांना दिवाळी हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. कारण या काळामध्ये केलेले साधना, मंत्रजाप किंवा उपाय हे अत्यंत फलदायी असतात आणि लवकर रिझल्ट देणारे देखील असतात. आणि मंडळी, खास करून तर लक्ष्मी किंवा सुखसमृद्धीसाठी केलेले उपाय या काळामध्ये हे अत्यंत महत्त्वाचे देखील मानले जातात. आणि याच गोष्टी लक्षात घेऊन मी खास आपल्या श्री नाथ संप्रदाय परिवारातील सदस्यांसाठी दिवाळीत एक अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारी अशी श्रीयंत्र साधना घेऊन आलेलो आहे. आणि मंडळी, ही साधना धनप्राप्ती सुखसमृद्धीसाठी एक अत्यंत महत्त्वाची साधना आहे. बऱ्याच लोकांना याचा फायदा देखील होत असतोय मंडळी. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या श्री नाथ संप्रदाय या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असतोय. आणि मंडळी, त्याचबरोबर जर तुमच्या काही अडचणी असतील, शंका असतील किंवा समस्या असतील तर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक दिलेली असते, तिथे तुम्ही पर्सनली माझ्याशी बोलू शकता. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या की श्रीयंत्र हे धन आणि सुख समृद्धी आकर्षित करण्यासाठी हे ओळखलं जातं आणि श्रीयंत्राचे उपाय हे करण्यासाठी देखील सोपे असतात. मंडळी, श्रीयंत्राबद्दल थोडक्यात जर सांगायचं झालं तर हे यंत्र प्राचीन वैदिक काळातील तंत्र आहे, जे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणत असते. आणि मंडळी, श्रीयंत्राची जर आपण नियमित जर पूजा केली तर यामुळे आपले मन एकाग्र होऊन आपल्याला निर्णय घ्यायला सुद्धा सोप्या गोष्टी होत असतात. त्याचबरोबर दैनंदिन जीवनात स्थिरता देखील या यंत्राच्या माध्यमातून आपल्याला जाणवत असते. आणि मंडळी, दिवाळीच्या अमावस्येला जर हा उपाय केला तर हा विशेष मानला जातो, कारण या रात्री लक्ष्मी मातेची ऊर्जा ही सर्वाधिक असते आणि श्रीयंत्र या ऊर्जेला आकर्षित करत असते. तुम्ही इतर दिवशी देखील हा उपाय करू शकता, पण दिवाळी काळात या गोष्टी केल्याने याचा फायदा देखील तुम्हाला दुप्पट जाणवत असतो. कारण मंडळी, दिवाळीचा काळ हा धनलाभासाठी उत्तम मानला जातो. आणि मंडळी, ही साधना हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बाजारातून श्रीयंत्र हे आणावे लागणार आहे. हे यंत्र जास्त काही महाग नसतंय, पण तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल तर अगदी कागदावर लिहिलेले श्रीयंत्र सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध असतात, ते देखील तुम्ही आणू शकता. पण जर ही साधना झाल्यानंतर किंवा हा उपाय झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला यंत्राची नियमितपणे किंवा दररोज पद्धतीने जर पूजा करायची असेल तर तुम्ही धातूचे श्रीयंत्र आणले तर ते योग्य राहील. मंडळी, त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो देखील आणायचा आहे, पण फोटो आणत असताना त्या फोटोमध्ये कुबेरांची प्रतिमा देखील असणे हे तेवढंच गरजेचं आहे.
आता मंडळी या गोष्टी आणल्यानंतर दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी साधारण सात नंतर तुम्हाला तुमच्या घरातील पूजेच्या ठिकाणी प्रथम लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटोला अभिषेक घालून लाल वस्त्रावर अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला मूर्तीला किंवा फोटोला स्थापन करायचे आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेच्या समोरच लाल वस्त्रावर सेम पद्धतीने श्रीयंत्राला देखील अभिषेक करून स्थापन करायचे आहे. आणि या सर्वाला फुले, अगरबत्ती, दिवा लावून गोड नैवेद्य देखील तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता हे झाल्यानंतर मी तुम्हाला एक मंत्र देत आहे. आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर देखील हा मंत्र मी देईल, त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. हा मंत्र तुम्हाला रुद्राक्ष माळेवर जपायचा आहे आणि जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला जप करता येईल तेवढ्या जास्त प्रमाणात याचा जप करायचा आहे. कारण मंडळी जितक्या प्रमाणात तुम्ही हा मंत्र जप कराल तेवढीच त्याची फलप्राप्ती देखील तुम्हाला होणार आहे. पण कमीत कमी साधारण तीन माळा या मंत्राचा जप होणे हे गरजेचं आहे. आता मंडळी यामध्ये जप करत असताना मनामध्ये धन आणि सुखसमृद्धीची कल्पना देखील तुम्हाला करायची आहे. तर मंडळी मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मीय नमः. मंत्र पुन्हा एकदा नीट ऐका, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मीय नमः. मंडळी हा उपाय करत असताना या मंत्राचा जाप तर तुम्हाला अवश्य करायचाच आहे, पण दररोज पद्धतीने जरी या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जरी जाप केला तरी सुद्धा याचे तुम्हाला चमत्कारिक अनुभव आल्याशिवाय देखील राहणार नाहीत. मंडळी आशा आहे की ही साधना तुम्ही सर्वजण कराल आणि याचा लाभ देखील तुम्हाला सर्वांना होईल. कारण मंडळी आपण ज्या साधना किंवा आपण जे उपाय देत असतो ते अत्यंत दुर्मिळ किंवा अत्यंत गुप्त पद्धतीचे असतात. त्यामुळे आपण ज्या व्हिडिओमध्ये गोष्टी सांगत असतो किंवा जे उपाय देत असतो त्या गोष्टी तुम्ही करत जावा, कारण तुम्हाला लाभ व्हावा यासाठीच आपण हा व्हिडिओ किंवा इतर व्हिडिओ देखील बनवत असतोय. त्यामुळे हा उपाय तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. ओम श्री महालक्ष्मी नमः. अलख निरंजन आदेश.